लालबागच्या राजाच्या भाविकांची तुफान गर्दी होते. आता 11 दिवसात इथे येणाऱ्या भक्तांची संख्या कोट्यवधींच्या घरात जाईल. लालबागच्या राजा परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आलेली आहे. आतापासूनच भाविकांच्या गर्दीनं हा सगळा परिसर फुललेला आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी आता 300 पेक्षा जास्त सीसीटीव्ही लावण्यात आले, तर 15,000 पेक्षा जास्त पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे.
राज्यभरामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी जी आहे अंतिम टप्प्यामध्ये आलेली दिसून येते. मी आहे Mumbai च्या लालबागच्या गणेशोत्सव मंडळामध्ये. लालबागचा राजा जो आहे दिखावा कशा पद्धतीने सजलेला आहे ते आपण Saam TVच्या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकता. गणेश भक्तांची सजावटीसाठी धावपळ जी आहे सुरू झालेली आहे. Mumbai तील लालबागच्या राजाने यंदाही सर्वांचे लक्ष वेधलेलं आहे. लालबागच्या राजाच्या मोठ्या प्रमाणात तिरुपती बालाजीचा देखाव जो आहे तो साकारण्यात येणार आहे. तसेच यंदा लालबागच्या राजाचा जो आहे जामनेरच्या Vantara थीम जे आहे ती साकारण्यात येणार आहे. त्यामुळे दक्षिण भारताची प्रख्यात तिरुपती बालाजीच्या मंदिराचा देखावा जो आहे तो साकारण्यात येणार आहे. त्यामुळे लालबागचा राजा Mumbai तील सर्वात जास्त गर्दी होणारा गणेशोत्सव म्हणून ओळखला जातो. लालबागच्या राजाच्या गणेशोत्सव मंडळामध्ये पहिल्या आपण समोर ज्यावेळी आल्यानंतर ही तुम्हाला संपूर्ण हा दिखावा जो आहे तो संपूर्ण तुम्हाला दिसून येणार आहे. कारण संपूर्ण दिखावामध्ये विद्युत रोषणाई जी आहे मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन नितीनसह विकास मेरगडे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.